पुन्हा एकदा माझ्याकडून तुमच्या परिवाराला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज होतं लक्ष्मीपूजन. आपल्या दुकानाचं पूजन करायचं होतं, तर मी दुकानाची साफसफाई करायला घेतली. तुम्ही पाहू शकता सर्व आपल्याला डान्सला मिळालेले जे ट्रॉफीज वगैरे होते त्याचं पण पूजन करायची होती. आपल्या दुकानाची मशिनरी वगैरे त्याचे पण पूजन करायचं होतं. तर मी पहिल्यांदा सर्व काढून घेतले ट्रॉफी वगैरे, त्यांना जरासं पुसून वगैरे लावायचं होतं. तर लक्ष्मीपूजन निमित्त तरी आपल्या दुकानाची साफसफाई होते आणि खूप छान दिवस असतो लक्ष्मीपूजनचा. दिवाळी म्हटल्यानंतर तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या माझ्याकडून तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा प्रथमतः. आणि माझी सर्व काचांवरची ट्रॉफी पुसून झाली आणि नंतर मी ट्रॉफीज वगैरे लावायला घेतली, तुम्ही पाहू शकता. आणि खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. दुकान जर साफ असेल तर खूप प्रसन्न वाटतं बघायला काहीतरी. आणि आपले कस्टमर वगैरे झालेले, तर मी संध्याकाळी कस्टमर क केल्यानंतर दुकानाची साफसफाई करायला घेतली. आज पूजन होतं तर, कारण दिवसभर आज खूप गर्दी होती, खूप खूप म्हणजे खूप गर्दी होती. दीपावली पाडवा म्हटल्यानंतर खूप गिऱ्हाईक होते. आणि मी कपडे चेंज करून आलो. माझे ट्रॉफीज वगैरे लावून झाल्यानंतर देव देवाला हार वगैरे घातले, ट्रॉफ्यांना फुलं वगैरे वाहून सर्व. आणि नंतर मग मला मशिनरीची पूजा करायची होती, तर मी सर्व फुलं वगैरे टाकून मशिनरी लावून घेतले सर्व, तुम्ही पाहू शकता. आणि फुलांची साईडला रांगोळी काढायची होती आणि मी रांगोळी काढायला घेतली. आणि खूप उशीर झालेला म्हणून साध्या पद्धतीनेच रांगोळी काढली. तुम्हाला रांगोळी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि नंतर मग देवाची देवपूजा करून घेतली मी. देवाची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे आपले देव आहेत दुकानातले आणि हे ट्रॉफीज आहेत जे आपल्याला तुम्ही पहिल्यापासून बघत असाल डान्सिंग चॅनलवरती. या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं एक डान्सिंग चॅनल देखील आहे, मी डान्स करतो स्वतः. हे डान्सचे मिळालेले बक्षीस वगैरे ट्रॉफीज आहेत, हे मी माझ्या शॉपमध्येच लावले, तुम्ही पाहू शकता. आणि खूप सारे ठिकाणी आपल्याला बक्षिसं मिळालेले आहेत, पारितोषिक मिळालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आपले आणि हे आपल्या दुकानाच्या मशिनरी आहेत सर्व, facial machine, head massage machine, steamer वगैरे, कैची, फणी, आपल्याला लागणारी मशिनरी सर्व, हेअर स्प्रे वगैरे आपण पूजन करून घेतलेलं आहे. त्याचा तुम्ही पाहू शकता रांगोळी कशी वाटते, नक्कीच कमेंट करून सांगा. आपलं शॉप कसं वाटतंय नक्की शॉपला व्हिजिट करा. आपलं शॉप नारंगीमध्ये आहे, अलिबागमध्ये नारंगी इथे आहे. आपलं एक छोटंसं शॉप आहे पण सर्व्हिस खूप छान असते आपल्याकडे. आणि तुम्ही पाहू शकता हे आपलं संपूर्ण दुकानाचं लोकेशन आहे. तुम्ही बघा कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा माझ्याकडून तुमच्या परिवाराला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.